नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज हे बघा, मी आपणास शिंपल्याचं सुक्का शिंपला ग्रेव्ही अशी करून दाखवणार आहे. चला तर आपण हे व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, आज आपण एक शिपी करणार आहे. हे बघा, मला छान अशा शिंपल्या मिळाल्या, ते मी स्वच्छ असे धुवून घेतले. आपण हे करलतो, पण करलण्याची रेसिपी पण माझ्या चॅनलवर आहे. याचं वेळीवरती आपण हे करलायचे असतात. पण आता हे मी उकडून घेते आणि दाखवते. म्हणजे ज्यांना करलायला जमत नाही त्यांनी उकडून पण केले तरी चालतं, तशा पद्धतीने पण छान होतात. आता हे स्वच्छ धुवून झाल्यावर अगदी ह्याचं पण पाणी, शिंपल्याचं पाणी शिंपल्या सोडतात, पण थोडं उकडताना आपल्याला ह्यामध्ये मी अर्धा ग्लास मी पाणी घालून मग आपण हे आता उकडत ठेवूया. आता आपण हे उकडत ठेवलं आहे आणि थोडं झाकण ठेवायचं. झाकण पूर्ण ठेवलं तर सगळं पाणी बाहेर येणार, त्यामुळे झाकण असं अर्धवट ठेवून हे आपण आता उकडून घेऊया आणि मग साफ करायला घेऊया. हे बघा, आता आपण हे उकडून घेतलेलं आहे. आता आपल्याला ते एक शिपी मांस घ्यायचं आहे. का आपण काळे शिवले असेल तर आपण ते करलून घेतो, भरीव असतात. हे लाळे शिवले भरीव नसतात जरा. अशा पद्धतीने आपल्याला ते शिपल्या साफ करायचे आहेत. आणि हे पाणी आहे ना, हे आपल्याला घ्यायचं आहे, ह्याला छान चव असते, त्यामुळे शिपल्याची रेसिपी छान लागते, मस्त ग्रेव्ही वगैरेला चव येते. नुसतं या पाण्याचा काठ बनवतात, त्याचा काठ तो पण छान लागतो. पण आता आपण ह्यामध्ये ती वापर करणार आहे. तर आता मी साफ कसं करायचं ते दाखवते. हे बघा, आता ही आपण शिपी घेतली आहे ना, ती असं हे करायचं आणि ह्याला बघा, ह्याला कवच येते असं, ते आता ह्याला आलं आहे ते तर चालून जातं, ह्याला जर आलं ते काढून घ्यायचं. दाखवते तुम्हाला मी. हे बघा, इकडे बघायचं, ह्याला कवच असेल ना ते ठीक असतं, पण दुसऱ्या बाजूला आलं ना शिपीच्या साईडला तर ते काढून घ्यायचं. म्हणून साफ करताना ना व्यवस्थित साफ करायला पाहिजे, नाही तर काय माहिती आहे ते कडकपणा असतो ना. हा बघा, हा जो कण असतो आहे ना तो रसामध्ये आपल्या येता कामा नये, कडक असतो तो, लागतो मग करकरीत. त्यामुळे साफ करताना व्यवस्थित साफ करायचं. हे बघा, हे असा असा कण असतो आहे ना तो येता कामा नये, म्हणून साफ करताना ही बाजूचं असं व्यवस्थित असं घ्यायचं आणि साफ करायचं. आता मी ह्या शिंपल्या तुम्हाला साफ करून मग आपण हे शिंपल्याचा रस्सा करायला घेऊया. हे बघा, हे कण आहे ना, हे घ्यायचे नाही. चला मग आता ह्या शिंपल्या अशा पद्धतीने साफ करायच्या. हे बघा, आता आपण हे सर्व साफ करून घेतले, तरी पण साफ झाल्यानंतर पण ह्यामध्ये अशी थोडी थोडी माती असते, ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचं. असं थोडं पाणी वगैरे असं एकदा दोनदा असं टाकून आहे ना ते आपण अलगद धुवून घ्यायचं किंवा नळाखाली धुवून घ्यायचं. आता मी अशा प्रकारे हे स्वच्छ धुवून घेते आणि मग आपण वाटण वगैरे करायला घेऊया आणि शिपी करायला घेऊया.
त्याला लागणारं आपण वाटण करायचं आहे, त्यासाठी आधी येथे थोड्या तेलामध्ये कांदा भाजून घेऊया. खोबरं माझं सुकं आधी भाजलेलंच असतं थोडं, ज्यावेळेला मी सुकी वळी आणते ते पण ह्यामध्ये नंतर परतून घ्यायचं. वाटण पण केलेलं असतं, पण आता मी ह्यामध्ये वेगळ्या पद्धतीत वाटण करणार आहे ते तुम्हाला दाखवते. आई आमची जसं गरम मसाला वगैरे टाकून करायची ना, हे असं त्या पद्धतीमध्ये करणार आहे. धणे वगैरे असे भरपूर वापरून, काळं मिरी, थोडंसं गरम मसाला वापरून करायची. गरम मसाला पावडर आहे, पण मी आता ह्या पद्धतीमध्ये केलं की छान अशी आपली शिंपल्याला चव येते. आम्हाला शिंपल्याला लई आवडायचा, आमची आई आम्हाला अशा पद्धतीमध्ये करून द्यायची, म्हणून तुम्हाला मी हे वाटण दाखवते. आता कांदा आपण लाल होईपर्यंत व्यवस्थित भाजू देऊया. आता हे बघा कांदा थोडा लाल झाला, त्यामुळे आल्याचा तुकडा, कढीपत्ता आणि लसूण हे असं आपण वाटप करून थोडं त्याचं थोडंसंच वाटण आपण ह्याला घ्यायचं आहे, शिंपल्यासाठी घ्यायचं आहे. आणि असं तुम्ही अशा प्रकारे वाटण करून ठेवलं तरी चालतं, किंवा नुसतं आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ताची पेस्ट करून तशा प्रकारे कांदा खोबऱ्याचं वाटण केलं तरी चालतं. हे आता आमची आई अशा पद्धतीत करायची, जेणेकरून त्यावेळेला असं आलं लसूणची पेस्ट वगैरे असं करून ठेवण्याचं ही पद्धत नव्हती तिची, त्यामुळे ती वाटपातच घालायची. आता आपण हे थोडंसं परतवून घेऊया. हे बघा आता हा मी घेतलेला गरम मसाला तो यामध्ये टाकूया. थोडे मिरी, जिरं, धने, लवंग, दालचिनी अशा प्रकारे घेतलेलं आहे. गरम मसाला पावडर पण आपण घालायची आहे, पण अशा प्रकारे ताजं ताजं हे केलं ना तर छान लागतो आपलं. कोणतं पण गरम मसाल्याचं आपण जे कांदा खोबरं घालून जेवण करतो ते अशा पद्धतीत केलं तर छान चव येते. आता आपण हे थोडंसं अजून परतून घेऊया, मग खोबरं घालूया ह्यामध्ये. हे बघा हे खोबरं मी आता ह्यामध्ये घालते. आपलं कांदा वगैरे सर्व बघा व्यवस्थित भाजून झालेलं आहे. खोबरं पण हे मी सुकं खोबरं ज्यावेळेला भरते ना त्यावेळेला असं भाजून वगैरे डब्यामध्ये ठेवून देते, म्हणजे आपल्याला जेव्हा हवं झालं ना तेव्हा असं ते मिळतं. आता हे मी जास्त नाही, हे थोडं घालणार आहे. जास्त खोबरं घातलं ना चव लागत नाही. जेवढा कांदा आपण वापरणार तेवढा. आता हे मी 5 ते 6 कांदा आणि हे अर्ध वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आता हे परतून घ्यायचं गॅस बंद करून, कारण आपण खोबरं भाजलेलं आहे ना, त्यामुळे फक्त गॅस बंद करून ह्यामध्ये परतून घ्यायचं. बघा आपण ह्यामध्ये हे कोथिंबीरचे देठ, थोडीशी कोथिंबीर असं घालून आपल्याला हे वाटायचं, त्यामुळे आपली ही ग्रेव्ही अजून छान होते. कढीपत्ता तर आपण घातलेलाच आहे. आता आपण हे सगळं थंड होऊन झाल्यावर मग आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे बघा वाटण थंड झालं आहे, आता आपण ते मिक्सरमधून फिरवून घेऊया.
थोडंसं पाणी घालून वाटण करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीत आता हे वाटण करून घ्यायचं असतं. आणि याची छान अशी ग्रेव्ही आपली कोणत्या पण गरम मसाल्याच्या जेवणाची होती. आता हे मी वाटण करून घेतले. आता आपण शिंपल्याचं ग्रेव्ही करायला घेऊया. पातेल्यात आपण एक पळी तेल घालून घेतलं आहे. तेल गरम होत आलं आहे. आता आपण त्यामध्ये थोडीशी कढीपत्ता कुटून घेतली आहे आणि हा एक कांदा बारीक करून घेतला आहे, तो घालून कांदा थोडा लाल होईपर्यंत परतून घ्यावा. हे बघा, कांदा नरम झाला तसं आपण हे कांदा खोबऱ्याचं हे सगळं वाटण केलेलं आहे ना, ते ह्यामध्ये घालून घ्यायचं. तुम्हाला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसारच वाटण घ्यायचं. आता हे मी वाटण करून ठेवलेलं ना, त्यातलं मी हे वाटीभर हे वाटण घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये मसाले घालायचे आहेत. हे बघा, ही 1 चमचा हळद, मालवणी मसाला, लाल तिखट मसाला आणि आपण आता ह्याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे त्यामुळे ह्या 1 चमचा गरम मसाला आणि हाताबरोबर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. शिंपल्याला हे समुद्रातले शिंपले असल्यामुळे त्याला मिठासारखीच चव असते, त्यामुळे मीठ कमी प्रमाणात वापरायचं. आणि आता आपली ही ग्रेव्ही व्यवस्थित अशी परतून घेऊया, जेणेकरून ती तेलामध्ये छान अशी शिजू द्यायची. हे बघा, आपण आता ही परतून घेतली, त्यावरती थोडा वेळ झाकण ठेवूया जेणेकरून ग्रेव्ही व्यवस्थित शिजू दे. हे बघा, आता मसाला व्यवस्थित शिजत आला. गॅस थोडंसं बारीक करून परतून घेऊया. हे बघा, आता आपल्याला हे जे शिंपीचं पाणी मी ठेवलं आहे ना, ते घालून ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. हे बघा, हे जे शिंपीचं पाणी आहे ते मी गाळून घेतलेलं, ते आपण ह्यामध्ये तुम्हाला ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार ते पाणी घालून घ्यायचं आणि बाकीच्याचा तुम्ही काट करू शकता. तर मी हे एवढं घालते, असं व्यवस्थित असं परतून घेऊया. हे बघा, आता मी ही एवढी दाट ग्रेव्ही ठेवली आहे, तुम्हाला पातळ हवी असेल तरी चालेल. आणि आता अजून शिजून ती दाटच होऊन जाते, कारण आपल्याला सुकं ग्रेव्ही करायची आहे ना. आता आपण हे थोडं शिजू देऊया. हे बघा, आता आपली ही ग्रेव्ही छान शिजत आली आहे. ग्रेव्ही आपण चांगली शिजवून घ्यायची, कारण आपले शिंपल्या शिजलेले आहेत ना, त्यामुळे आपण शिंपल्या उकडून घेतलेल्या होत्या, त्यामुळे ग्रेव्ही अशी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. बघा, ह्यातलं थोडं पाणी आटेपर्यंत मी ग्रेव्ही अशी छान शिजवून घेतली. आता आपल्याला ह्यामध्ये कोकम घालायचं आहे. शेंगा बटाट्याचं करते तेव्हा मी कोकम पण घालते, टमाटर पण घालते, पण अशा पद्धतीने करायचं झालं तर आपल्याला ह्यामध्ये कोकम घालायचं आहे, कारण कोणती पण मच्छी असते ही ह्युमस असते ना, त्यामुळे कोकम घालून घ्यायचं. आता हे परत थोडंसं ह्यामध्ये कोकम घालून शिजवून मग आपल्याला ह्यामध्ये शिंपल्या घालायच्या आहेत. हे बघा, आता आपलं हे व्यवस्थित हे झालं आहे. मी बारीक गॅस करून आपण ह्यामध्ये ह्या शिंपल्या मी स्वच्छ 2-3 पाणी धुवून घेतलेल्या आहेत, ह्या आपण ह्या घालून घ्यायच्या. अलगद धुवायच्या शिंपल्या करडल्यावर. हे बघा, आणि अलगद घालायचं जेणेकरून ह्यातलं मांस आहे ना थोडंफार व्यवस्थित राहतं. आता या मी घालून घेते यामध्ये. हे बघा, आता आपण ह्यामध्ये हे घातलं आहे, तर आपल्याला अलगदच ह्या परतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं शिजू द्यायचं मग थोडा वेळ. मग आता आपल्याला जास्त 5 ते 1 मिनटं शिजल्या तरी ही ग्रेव्ही व्यवस्थित होऊन जाते. असं तुम्हाला हॉटेलमध्ये ग्रेव्ही टाईप मिळते, नाहीतर आपण मालवणी पद्धतीमध्ये पण आम्ही करतो, ते शेंगा बटाटा घालून पण छान होते. माझी ती रेसिपी चॅनलवर आहे, आपण ती नक्की पाहू शकता, शेंगा बटाटा घातलेली. आता हे व्यवस्थित थोडं शिजू देऊया. हे बघा, छान अशी आपली शिंपल्या सुक्का तयार झालेला आहे. एकदम ग्रेव्ही छान अशी दाट झालेली आहे. हे बघा, आता आपण बराच वेळ ठेवलेलं शिजत, आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि मग कोथिंबीर घालून घ्यायची. हे बघा, यामध्ये अशी कोथिंबीर घालून घ्यायची. छान असं आपलं शिंपल्याचं सुक्का तयार झालेलं आहे. हे बघा मंडळी, छान असं आपलं शिंपल्याची ग्रेव्ही म्हणा, शिंपल्याचं सुक्कं म्हणा तयार झालेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.